नमस्कार रसिक श्रोते हो कथेचं शीर्षक आहे मोतीबाई लेखक रत्नाकर मतकरी आणि संग्रहाचं नाव आहे सोनेरी सावल्या ऐकूया मी आणि आनंदराम त्याच्या घराच्या पहिल्या मजल्यावरच्या बाल्कनीत बसलो होतो आनंदरामच्या टुमदार एक मजली बंगल्याची बाल्कनी चांगलीच प्रशस्त होती तिच्या तिन्ही बाजूंनी नक्षीदार कठडे होते समोरून पाहिलं तर खालचा लहानसा बगीचा त्या पलीकडे बंगल्याचं लाल चुटुक फाटक आणि त्याच्याही पलीकडच्या रस्त्याचा थोडासा भागही दिसायचा एका बाजूला सदैव फुलत असल्यासारखं दिसणारं नाक चाफ्याचं झाड डोळ्यात भरायचं संध्याकाळच्या वेळेला त्या हवेशीर बाल्कनीत आरामात बसणं अतिव सुखाचं होतं त्यातून गप्पा मारायला आनंदराम सारखा मस्त माणूस असला की मग बघायलाच नको आनंदराम वयाने माझ्याहून चांगला पंधरा वर्षांनी मोठा होता त्याची साठी उलटली होती पण गृहस्थाच्या वागण्या बोलण्यात जवानी अशी काही सळसळत असे की मी त्याला एकेरीने संबोधत असे त्याची बायको मोतीबाई हिला मात्र जाहो, <laughs> किंचित थट्टा करण्याचा मोह न आवरून मी तिला मोतीबाई म्हणत असे ते सोडा आत्ता <laughs> ही गप्पा मारता मारता मध्येच आठवण होऊन मी आनंदरामला विचारलं आज मोतीबाई कुठे दिसल्याने यायला हवी होती बराच उशीर झाला कधीची गेली आहे कुठे गेले आहेत मी विचारलं कुठे जाणार जाऊन जाऊन श्यामजीच्या घरी गेली असणार आनंदराम हसून म्हणाला तिचं दुसरं घरच आहे ते <laughs> आनंदरामचं म्हणणं खरं होतं मुळात श्यामजी हा आनंदरामचा मित्र धनजी याचा धाकटा भाऊ हो। पण पुढे धनजी दिल्लीला निघून गेला आणि श्यामजीशी आनंदरामची घसट वाढली त्यातच मुकुल चार पाच वर्षांची असताना श्यामजीच्या बायकोला कॅन्सर झाला आणि तिला वरच्या वर मोतीबाईंची मदत लागू लागली आनंदरामच्या घरात कधीच मूलबाळ खेळलं नाही तेव्हा मोतीबाई मुकुलला आपलं म्हणून माया लावायला लागल्या वर्षभरातच श्यामजीची बायको वारली तेव्हापासून तर मोतीबाई श्यामजीच्या संसारात बारकाईने लक्ष घालायला लागल्या दिवसातून एकदा तरी त्या श्यामजीच्या घरी जाऊन गडी माणसांना सूचना देणं आणि श्यामजी मुकुलला काय हवं नको ते पाहणं ही कामं करून यायच्या गेली जवळजवळ दहा वर्ष हा क्रम चालला होता सुरुवातीला लोक काही काही बोलायचे आनंदराम हसत हसत म्हणायला श्यामजीची बायको हयात नाही अशा घरात तुझ्या बायकोने असं वरच्यावर गेलेलं तुला चालतं का उद्या काही वेडवाकडं झालं तर त्या पुढे खूप मोठ्याने हसून तो म्हणायला <laughs> श्यामजीपेक्षा मोतीबाई वीस वर्षांनी मोठी म्हणजे तो तरुण आणि ही चक्क बुद्धी वेडवाकडं काय होणार शिवाय माणसावरचा विश्वास नावाची काही चीज असते की नाही एवढ्यात खालचा फाटक करकरला आणि मोतीबाई आत आल्या खाली पाहात सावकाश चालत त्या बंगल्यात शिरल्या त्यांना परतायला उशीर झाला म्हणून वाट पाहत बसलेल्या आनंदरामचा जीव भांड्यात पडला दहा पंधरा मिनटांनी घरातली झुळझुळीत जुर आकाशी वायलची साडी नेसून हातात खमण ढोकळा चटणीच्या बशांचा ट्रे घेऊन मोतीबाई वर आल्या तुझी वाट बघत बसला होता हा आनंदराम त्यांना म्हणाला नानूने नुसती चहा बिस्किटं दिली हे असलं तिखट वाखट खाणं तुझ्याशिवाय कोण देणार म्हणून पाहत होता वाट <laughs> काहीतरीच अशा आविर्भावाने हसत मोतीबाई म्हणाल्या आज फार उशीर झाला काय करणार मी निघत होते लवकर एवढ्या श्यामची दुकानावरून परत आला आला तो पडत पडतच अंगात तीनपर्यंत ताप मुकुल इतकी घाबरून गेली की तिला डॉक्टरला फोन करायचं सुद्धा जमेना शेवटी मीच फोन केला डॉक्टर येईपर्यंत थांबले तेवढ्यात रमण आला त्याला औषध आणायला पाठवलं आणि मुकुलला खाण्यापिण्याचं काय काय करायचं ते समजावून देऊन मग घरी निघाले तर श्यामजी बाळाहून बाळ झाला थांब ना थांब ना असं करायला लागला कशी तरी सुटका करून घेतली आणि आले कशाला आनंदराम खवचतपणे म्हणाला इथे एक फोन करायचा आणि राहायचं तिथेच आता तू आली आहेस इथे आणि रात्री चा चा जीव का मुझे? त्या श्यामजीचा जीव कासावीस झाला म्हणजे त्यापेक्षा रात्री राहायचं आणि सकाळी उठून यायचं काय मोतीबाईंनी डोळे वटारून त्याच्याकडे पाहिलं तसा तो मुश्किलपणे खतखन हसला मोतीबाई मला म्हणाल्या यांना ना असा पहिल्यापासून श्यामजीचा मत्सर आहे ठाऊक आहे मला तो बिचारा पंधरात एक लहान मुलगी घेऊन कसा बसा संसार चालवतोय यांच्यासारखी हाकेबरोबर धावणारी बायको नाही आहे त्याला पण म्हणून मदत करायला जावं ते हे कुचकं बोलणं मी सहानुभूतीपूर्वक स्मित केलं किती वर्ष मी सांगते श्यामजीला लग्न कर लग्न कर स्वतःसाठी नको असलं तर पोरीसाठी कर पण ऐकेल तर ना मोतीबाई पोटतिडकीने म्हणाल्या त्यानंतर पुन्हा एकदा डिट्टो असाच प्रसंग घडला मात्र यावेळेस मी आणि आनंदराम चहा बिस्किटं खात नव्हतो तर माझ्याकडे नुकतीच आलेली एक बकाडीची बाटली आम्ही आनंदरामच्या शुभ हस्ते उद्घाटित केली होती मात्र मोतीबाईंना घरी परतायला नेहमीपेक्षा खूपच अधिक उशीर झाला होता त्या परत आल्या तेव्हा दिवे लागडी होऊन गेली होती आल्या ते तेव्हा त्या चांगल्याच थकल्या होत्या थोड्या विमनस्क वाटल्या गप्पा मारण्याच्या मूडमध्ये त्या नव्हत्याच रामने खट्टायपणा न करताना त्यांच्या कलाकलाने चौकशी केली तेव्हा त्या ते म्हणाल्या मुकुलला एकटी ठेवून कशी येऊ तिचा बाप आत्ता घरी आला अलीकडे असाच उशीर करून येतो कुठे जातो कुणाच ठाऊ काही वाईट बरा नाद लागला नसला म्हणजे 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 मिळवलं ग बाई तरी तरी मी त्याला सांगत होते मुकुलची आई गेली तेव्हाच त्याने दुसरं लग्न करायला हवं होतं अजून कर म्हणावं पण ते नाही नुसतंच बाहेर भटकायचं अग पण तो करणार असेल आता लग्न तुला काय माहीत आनंदरामने शेवटी मोतीबाईंना दिवसलंस माहीत आहे मला तो बिलकुल लग्न करायचा नाही घराची जबाबदारी कुठे त्याच्यावर पडते मी आहेस ना घराकडे लक्ष द्यायला मोतीबाई तसे आनंदरामला अधिकच उत्साह आला मग सांगून टाक त्याला तो हसत हसत वळायला म्हणावं घ्यायला लाग घराची जबाबदारी अजिबात फिरकू नकोस तू स्वतः तिकडे तुमचं काय जात आहे सांगायला मोतीबाई हळव्या सुरात म्हणायला असं सोड म्हटल्या सोडता येत नाही एखादं घर तुम्हाला नाही कळायचं ते त्यासाठी बाईच व्हायला हवं उदासपणे त्या तिकडून निघून गेल्या त्या आवाजाच्या टप्प्या कल पलीकडे गेल्यावर अननराम हलक्या आवाजात म्हणाला वेरी आहे ही हिला वाटतं श्यामजी आपल्यावर अवलंबून आहे त्याचं घर आपण चालवतो आहे खरं तर मुकुल आता चांगली मोठी झाली आहे तिला समजही चांगली आहे आणि खरी गोष्ट अशी आहे की श्यामजीचं बाहेर एक प्रकरण सुरू झालं आहे मला तर वाटतं की तो, तो बहुतेक करेल आता लग्न पण हिला हिला ते पटेल तर ना मीही तिला कधी पटवून द्यायच्या भानगडीत पडत नाही केव्हा केव्हा काय असतं भाऊ हो? की दुसऱ्याला आपली गरज खरोखर किती आहे हे माणसाला समजत नाही किंवा समजत असलं तरी मुद्दामच तो ते समजून न घेण्याचा प्रयत्न करतो त्यानंतर एकदा मी तिकडे गेलो तेव्हा आनंदराम घरात नव्हता पाय मोकळे करायला बाहेर गेला होता विशेष म्हणजे मोतीबेन घरात होत्या हॉलमधल्या मोठ्या झोपाळ्यावर त्या एकट्याच बसल्या होत्या मी आल्याचं त्यांच्या काही काही क्षण लक्षातच आलं नाही मीच पुढे झालो आणि सोफ्यावर बसत विचारलं मोतीबाई कशा आहात बरी आहे त्या मंदपणे म्हणायला हे येतील आता जवळच गेलेत काही वेळा आम्ही इकडचं तिकडचं बोललो पण गप्पा काही रंगेनात मग मी श्यामजीच्या घराचा विषय काढला मोतीबाई फटकून म्हणाल्या मी नाही जात हल्ली तिकडे का का बरं मी आश्चर्याने विचारलं श्यामजीचं लग्न झालं पंचवीस वर्षांची तरुण मुलगी आहे तशी अगदीच लहान नाही म्हणता येणार पण घर चालवण्याचा अनुभव नाही अल्लड आहे सगळं काम मुकुलवर पडतं तुम्ही का नाही घेत पूर्वीसारखं सांभाळून कशाला घ्यायचं ह कशाला घ्यायचं आता ती आहे ना मालकीन घराची मी काय बोलून चालून परकी आपण त्यांच्या संसारात लुडबुड करू नये हेच बरं श्यामजीला इतकी वर्ष सांगितलं तर त्याने लग्न केलं नाही आणि आता आता भलत्या वयात लग्न करून बसला बर आमचा कुणाचा काही विचारच घेतला नाही सरळ लग्न करून मोकळा आता ती मुलगी वाटतेल तशी वागते आणि त्या बिचाऱ्या मुकुलला येता जाता छळ करते हे सहन कर म्हणावं मी मात्र आता ठरवलंय आपण पडायचंच नाही त्यात तो श्यामजी आणि त्याचा संसार आपण कोण हं आपण कोण आपण कशाला जायचं हं कशाला जायचं बोलता बोलता त्या रडू लागल्या मला अतिशयच अवघडल्यासारखं झालं सुदैवाने तेवढ्यात आनंदराम आला आणि मी त्याच्याबरोबर बाल्कनीत जाऊन बसलो आम्ही दोघेच आहोत असं पाहून मी त्याला विचारलं आनंदराम श्यामजीचं असं काय रे झालं कुठे कुठे काय झालंय आनंदराम म्हणाला मजेत आहे श्यामजी फार चांगली बायको मिळाली त्याला पुकुलची आणि तिची भलतीच गट्टी जमले मग आतल्या दिशेने पाहात तो अतिशय हळूवार आवाजात म्हणाला पण काय माहीत आहे श्याम जी मजेत आहे हे, हे पटवून घेणं फार कठीण जाते रे मोतीला बिचारी फार फार एकाकी झाली आता आयुष्यातलं काहीतरी हरवून जावं तसं झालंय तिचं पूअर आनंद आनंदरामचं बोलणं ऐकताना माझ्या मनात मात्र एक वेगळाच विचार येत होता खरं काय झालं असेल श्यामजीचं घरच फक्त मोतीबाईंना हरवलं असेल की की हे त्यांना श्यामजीविषयी तसं काही वाटत नाही अशी ग्वाही आनंदराम नेहमी द्यायचा खरा पण ते सत्य होतं की त्याच्याच थिअरीप्रमाणे सत्य पटवून न घेण्याचा त्याने केलेला प्रयत्न होता ह नक्की काय होत कथा इथे संपले पुन्हा भेटूया नव्या कथेसह